हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे सोमवार आणि रात्री बासुंदीची ऑर्डर होती. मी रात्री काही मला येता आलेलं नाही, रात्री मी शूट घेतलेलं नाही. आत्ता आणि बासुंदीसाठीचं दूध आपलं मशीनला पडले. ताक आपण 100 लिटर आत्ता बनवून घेतले आणि मी शूट घ्यायला विसरले. आणि बाहेर पण उन्हात हरभऱ्याचं थोडंसं काढ होतं, ते घालायचं होतं, ते थोडंसं घातले आणि त्याच्यावरून गाडी पण फिरवून घेतली आता थोडीशी. बघा, काल पाऊस पडल्यामुळे ती मऊ झाले. मला वेळ नसल्यामुळे ती काय मी बघितलेलंच नाही हरभऱ्यांच्याकडे त्या. आता बघत राहा माझा आजचा ब्लॉग, कंटिन्यू करायचा प्रयत्न करेनच मी. चाललंय बघा बासुंदी आता मशीनला. बासुंदी बनवल्यानंतर आता मग मी घरी जाऊन येईन. आता क्लिनिंगसाठीच, भांडे क्लिनिंगसाठीच मी पाणी काढून घेतले. बघूया आता, चला बघत राहा माझा पुढं ब्लॉग. हे बघा, मी हरभरे इथे रस्त्यावरती थोडंसं आहे, ती उन्हात टाकले आणि त्याच्यावरून आता गाडी पण फिरवून घेतली. आता ऊन बघूया कसं कडक लागलं तर येतील आपल्याला ते हे करता बडवता. बघूया मग कसं कसं होते ते. हे बघा, मशीनला आता बासुंदीसाठी तर दूध 8:30ला पडले आपल्याला. ही 50 लिटर बासुंदी आहे. रात्री 50 लिटर बनवल्या आणि ही 50 लिटर बासुंदी आहे रबडी, सीताफळ रबडी. ती प्लेन बासुंदी होती फक्त, ती बनवून घेतली आपण. आता ही प्लेन रबडीसाठीचं दूध आहे, बासुंदी आपण ह्याची बनवून घेतली. इकडं रोजच्या सारखीच बघा, हे सगळे त्याला घासून घ्यायचं. पाणी इकडं चालू करून घेतले. आता क्लिनिंगचं काम करून एवढं घेणार, मग बघूया. मी जाईन घरी, स्वयंपाक बनवून घेईन मग जाऊन. हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे सोमवार आणि आपल्याला सकाळ सकाळी आज प्लॅन्टवरतीच आहे मी आत्ता. आणि सकाळ सकाळी आज आपल्याला सीताफळ बासुंदीची ऑर्डर होती, ती काल आपण कंप्लीट केली होती. फक्त त्याच्यात सीताफळीचा पल्प आपल्याला मिक्स करायचा राहिलेला, सीताफळ रबडी होती. तो मिक्स करून आपण 40 लिटर बासुंदी आत्ता दिल्या. मला गडबडीत काही शूट करायचं जमलेलं नाही, कारण कस्टमर येऊन थांबल्यानंतर काय काय वेळेस गडबडीनं द्यायला लागते. सारखा सारखा त्यांचा कॉल चालू असतो कस्टमरचा की बाबांनो का दिलेलं नाही अजून, का दिलेलं नाही अजून ते. म्हणून मिस्टर घेऊन गेले तिकडं बासुंदी आणि थोडी राहिली ते शिल्लक थोडी, मी दाखवेनच तुम्हाला केवढी शिल्लक राहिली. एक 4-5 किलो आपल्याला शिल्लक राहिले आपल्या पॅकिंगला, दाखवतेच तुम्हाला. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा परत एकदा जाऊ. कालचा नाचचा मिक्स ब्लॉग मी एडिट करून टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण अजून काही माझा लोड कमी आलेला नाही. मे महिन्या एंडिंगपर्यंत सगळे आपल्या ऑर्डर बुकिंग आहेत, त्यामुळं खूप खूप म्हणजे खूप लोड शेडिंगमध्ये काम आहे. बघत राहा माझा पुढं ब्लॉग आजचा, मी कंटिन्यू करत राहीनच आज. तर थोडीशी एक 5 किलो बासुंदी आपल्याला शिल्लक राहिल्या, पॅकिंग करायची आपल्याला ही नंतर शॉपीसाठी. हे आहे बघा इकडे, ही मी थोडी ह्याच्यात वरतून ठेवली आणि थोडी ह्याच्यात आहे अजून इथं शिल्लक काढले मी.
सीताफळ बासुंदी ही खूप छान टेस्ट लागते जी. सीताफळचा पल्प आपल्याला मिळाला नव्हता म्हणून मिस्टरांनी काल कोल्हापुरासनं जाऊन आणल्यानंतर तो पल्प मिक्स केला. आजूबाजूला कुठं मिळाला नाही ह्यावेळेस, इस्लामपूरला वगैरे, कोल्हापूरलाच मिळाला डायरेक्ट.